नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे instant medu vada. तुम्हाला जर आमची ही रेसिपी आवडली तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा medu vada आपण तांदळाच्या पिठापासून बनवणार आहोत. इथे आपण एक कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. यात आपल्याला अर्धा कप दही घालायचं, चवीप्रमाणे मीठ. तर इथे चवीप्रमाणे मीठ आपण यात घातलं आणि अर्धा टी टीस्पून अद्रकची पेस्ट आपण इथे याच्यामध्ये घातली. जिरेपूड घालायची एक टीस्पून आणि यात पाणी घालून हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला दीड कप पाणी घालायचं आहे. आपण अर्धा कप दही घातलेला आहे आणि इथे आपण याच्यामध्ये दीड कप पाणी घालून याचं हे असं बॅटर बनवून घेणार आहोत. सोपी रेसिपी आहे, झटपट रेसिपी आहे आणि नाश्त्यासाठी खूप छान रेसिपी आहे. तर इथे आणखी अर्धा कप पाणी आपण यात घातलं. टोटल दीड कप पाणी आपण याच्यासाठी वापरलेलं आहे आणि हे असं बॅटर आपण इथे बनवून घेतलं आहे. यात गोळे नको व्हायला असं आपल्याला हे बनवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपण हे शिजवून घेणार आहोत. तर छान घट्ट होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर याच्या आधीही मी भरपूर रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील. तर हे असं आपल्याला घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे बॅटर थोडं घट्ट झालेलं आहे आणि याला आपण आणखी थोडंसं शिजवून घेणार आहोत. नक्की करून बघा, पटकन होतात हे मेदूवडे आणि चवीला पण छान होतात. तर इथे हे छान शिजलेलं आहे, आपण गॅस बंद करणार आहोत. तर असं हे आपण इथे शिजवून घेतलेलं आहे आणि थोडं थंड झाल्यानंतर यात आपल्याला बारीक कापलेली हिरवी मिरची, कोथिंबीर, कोथिंबीर पण आपण इथे छान अशी बारीक कापून घेतलेली आहे आणि मीठ आपण आधी घातलेलं आहे. गरज असल्यास आणखी थोडं मीठ याच्यामध्ये आपण घालू शकतो आणि हे असं छान मिक्स करून घ्यायचं.
इथे आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि याचे आपल्याला वडे बनवायचे आहेत. तर हे बनवताना हाताला थोडंसं आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे हाताला चिटकणार नाहीत. तर असं हाताला पाणी लावून याचे हे असे वडे आपण बनवणार आहोत आणि असेच हे सगळे वडे आपल्याला बनवून घ्यायचे आणि डीप फ्राय करायचे. तर सोपी आणि झटपट रेसिपी आहे. खूप वेळ आपल्याला हे वडे बनवण्यासाठी लागत नाही आणि आणि चवीला पण खूप छान होतात. तर नक्की करून बघा आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. तर दोन्ही साईडनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता इथे आपले हे मेदू वडे तयार झालेले आहेत आणि असेच हे सगळे आपण डीप फ्राय करून घेणार आहोत. तयार झाल्यानंतर आपण हे सांबार चटणी याच्याबरोबर सर्व करू शकतो. तर नक्की करून बघा आणि तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. तर इथे आपले हे मेदू वडे तयार झालेले आहेत.